nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
लोणार सरोवराच्या काठावरून जाणाऱ्या दोन महामार्गावरून होणारी अवजड वाहतूक यामुळे लोणार सरोवराच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे. लोणार सरोवराच्या काठावरून पूर्वेच्या दिशेने शेगाव पंढरपूर महामार्ग तर उत्तरेकडून वाशिम जालना महामार्ग जातो. या दोन्ही महामार्गावरून नियमित अवजड वाहतूक सुरू असल्याने या अवजड वाहतुकीमुळे आणि कंपनामुळे लोणार सरोवराच्या काठांना कंपने बसतात आणि त्यामुळे मोठे भूस्खलन झाल्याचं समोर आलं आणि यामुळे मात्र लोणार सरोवराचे अस्तित्व धोक्यात आल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे.
जागतिक दर्जाच्या लोणार सरोवराजवळ आपण आहोत, जे जगातील एकमेव बेसॉल्टिक रॉकमधले सरोवर आहे. परंतु या रस्त्याच्या रिमवरून म्हणजे या सरोवराच्या काठावरून दोन महामार्ग गेलेले आहेत. एक राष्ट्रीय मार्ग शेगाव पंढरपूर गेलेला आहे आणि एक राज्यमार्ग वाशिम जालना हा मार्ग अगदी सरोवराच्या कडेवरून गेलेला आहे. तर या वाहनं यावरून हजारो वाहनं, शेकडो वाहनं यावरून वाहत असतात. पूर्वी जेव्हा याची रचना झालेली होती तेव्हा याचं वजन जे होतं प्रत्येक वाहनाचं 5 टनापर्यंत याच्यावरची कॅपॅसिटी होती. परंतु अशात काही वर्षांमध्ये ही जी वाहनांचं वजन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि या मार्गाने वाळूची वाहतूकही मोठ्या प्रमाणात होते. 25-25 टन त्यापेक्षाही जास्त या वाहनांची कॅपॅसिटी आहे आणि ते भरधाव वेगाने या रोडवरून जात असतात. त्यामुळे हे जे आत्ताचं कंपन होऊन काही भाग ढसळल्याचं आपल्याला दिसत आहे, तर तो आणखीही ढसळू शकतो. यामुळे या रस्त्याचे वळण मार्ग होणे खूप गरजेचे आहे व या वळण मार्गाचे कामही चालू आहे, पण ते खूपच संथ गतीने चालू आहे असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. तर या कामाला चांगली दिशा मिळावी व लवकरात लवकर हे कामं पूर्ण व्हावं व आपल्या लोणार सरोवराची क्षती आपण टाळावी व वळण मार्ग लवकर करावे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.